कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीच्या टायमाला मी मार्केटमध्ये आलो होतो आणि व्यापारी मंडळीनं आव्हान केलं होतं ही कृषी उत्पन्न बाजार समिती जिंकल्यावर पहिल्यांदा रस्त्याचं काम सुरू करणार आणि त्याचा पहिलं कामाची आज या आमच्या बॉडीच्या माध्यमातून आहे मनापासून या सगळ्या संचालकांचं सभापती उपसभापतींचं अभिनंदन करतो एवढ्या घाणीच्या साम्राज्यामध्ये व्यापाऱ्यांनी धंदा करणं हे माझ्यासारख्याला पटलं नव्हतं म्हणून मी त्याच दिवशी सांगितलं होतं उर्वरित सुद्धा काम नी आ, प्रे, है है ही वेगळ्या पद्धतीने करून कृषी उत्पन्न बाजार समिती एक मॉडेल कृषी उत्पन्न कशी होईल याचा सगळ्यात चांगला प्लॅनिंग करण्याचा प्रयत्न करतो प्रशासन कारभार देत आता कारभार सोपवला प्रशासन कारभार देत नव्हतं हा विषय कुठेही जरी आला असता तरी किसन कतोरे यांच्या पाठीशी आहे त्यामुळे प्रशासनाला कशा पद्धतीने वापरायचं ते मला माहिती असल्यामुळे निश्चितपणे तिथे आहे i sí, think